आपण AIच्या जमान्यात वावरतोय, पण समाजाच्या मानगुटीवरचं अंधश्रद्धेचं भूत काही केल्या उतरायला तयार नाहीये. भोंदू लोकांच्या भूलथापांना अशिक्षित नाही तर आता शिकलेले सुद्धा बळी पडतायत. पुण्यात एका भोंदूनं 14 कोटींचा इंजिनियरला गंडा घातला. या लुटीनं एक कुटुंब पूर्णपणे उद्ध्वस्त झालंय.
मांत्रिक महिलेनं घातला 14 कोटींचा गंडा. उपचाराच्या नावाखाली इंजिनियरला लुटलं. मांत्रिकासाठी लंडनच्या घराचा सौदा. नाव vedika pandharpurkar, राहणार पुणे. हा चेहरा जरा निरखून पहा. वरवर दिसायला ही महिला एक गृहिणी वाटत असली तरी तिचा खरा चेहरा आता समोर आलाय. वेदिकानं जो कारनामा केलाय तो ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही. तिनं पुण्यातील एका IT इंजिनियरला एक दोन नव्हे तर तब्बल 14 कोटींचा गंडा घातलाय. दीपक डोळस यांनी आपल्या आयुष्याची कमाई मांत्रिक vedika pandharpurkar पायी गमावली आहे. इतके शिकले सवरलेले लोक अंधश्रद्धेला बळी कसे पडतात असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. तर त्याचं झालं असं की डोळस दाम्पत्याला 2 दिव्यांग मुली आहेत. त्यांना बरं करण्याच्या नावाखाली वेदिकानं आपल्या जाळ्यात ओढलं आणि मग सुरू झाला आर्थिक लुटीचा सिलसिला. मुलींच्या उपचारासाठी डोळस दाम्पत्यानं लंडन सोडलं. 2018मध्ये लंडनमधून भारतात परतले. भजनी मंडळाच्या माध्यमातून त्यांची भोंदूबाबाशी भेट झाली. भोंदूबाबानं त्यांची शिष्या vedika pandharpurkar मुलींचे आजार बरे करतील असं आश्वासन दिलं. त्यानंतर पुढे दरबारात वेदिकानं डोळस यांना सगळे पैसे आपल्या बँक अकाउंटमध्ये पाठवायला सांगितले. डोळस यांनी पैसे, ठेवी, म्युच्युअल फंडमधील रक्कम वेदिकाच्या अकाउंटला टाकले. इंग्लंडमधील घरही विकायला लावलं. पुण्यातील फ्लॅट, गावाकडील घर आणि शेतजमीन विकायला लावली. इतकंच नाही तर तिनं डोळस यांना लोन घ्यायला लावलं आणि तेही पैसे स्वतःच्या अकाउंटमध्ये टाकायला लावले.
पहिल्या फेजमध्ये त्यांनी त्यांच्याकडून सर्व सोनं नाणं आणि पैसे जे होते ते पैसे त्यांच्याकडून ट्रान्सफर करून घेतले, मुलींना बरं करतो म्हणून. दुसऱ्या फेजमध्ये त्यांनी जे आहे ते त्यांच्या प्रॉपर्टी आहेत त्या सर्व विकायला लावल्या आणि त्या वेदिका आणि त्या खडके यांनी त्या प्रॉपर्टी विकून ते पैसे त्यांच्या नावावरती घेतले. तिसऱ्या फेजमध्ये जे आहे त्यांना राहतं घर देखील विकायला लावलं, त्याच्यावरती देखील लोन घ्यायला लावलं.
डोळस यांना लुटल्यानंतर भोंदू वेदिकानं याच पैशातून पुण्यातील महात्मा सोसायटीमध्ये आलिशान बंगला खरेदी केला.
vedika pandharpurkarनं या पैशातून जे घर घेतलं ना ते पुण्यातल्या कोथरूडमध्ये, हेच ते घर आहे ज्या घराचं नाव आहे कैलासदीप. vedika pandharpurkar हिच्या नवऱ्याच्या नावावर म्हणजे कुणाल vedika pandharpurkar याच्या नावावरती हे घर आहे. आणि सुरुवातीला म्हणजे 2018 पासून हे सगळं जे आहे ते प्रकरण सुरू झालं होतं.
पोटच्या दोन पोरी बऱ्या व्हाव्यात यासाठी मांत्रिक महिलेवर विश्वास ठेवून डोळस दाम्पत्यानं आपली सगळीच संपत्ती गमावली आहे. मुली अजून बऱ्या का नाही झाल्या असा सवाल त्यांनी वेदिका पंढरपूरकरला विचारल्यानंतर तिनं टाळाटाळ सुरू केली. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच त्यांनी पोलिसांकडे फसवणुकीची तक्रार दाखल केली.
मांत्रिकांच्या नादाला लागून त्यांना 14 कोटी रुपयाचा गंडा या खडके आणि पंढरपूरकर फॅमिलीने घातलेला आहे. त्यामुळे ते आमच्याकडे आल्यानंतरून आम्ही तात्काळ पोलीस आयुक्त जे आहेत आपले त्यांना तक्रारी अर्ज दिलेला आहे. त्यांना तक्रारी अर्ज दिल्यानंतर पोलिसांनी पोलिसांची कारवाई चालू केलेली आहे.
डोळस दाम्पत्यानं अनेक वर्ष लंडनमध्ये काढली, पण असं असतानाही त्यांना अंधश्रद्धेनं भुरळ घातली आणि त्यातूनच त्यांनी आयुष्याची कमाई गमावली. खरं तर अशा प्रकारे फसवणूक होण्याची ही काही पहिलीच घटना नाही, पण असं असतानाही लोक त्यातून धडा घेताना दिसत नाहीत. अंधश्रद्धेचं हे भूत समाजाच्या मानगुटीवरून कधी उतरणार हाच खरा प्रश्न आहे.
फरार आहेत कुणाल आणि vedika pandharpurkar हे कधी आढळून येतात, या गुन्ह्यांमध्ये काय कलमं दाखल होतात किंवा या गुन्ह्याच्या नंतर तरी या डोळस दाम्पत्याला 14 कोटी रुपयांची जी फसवणूक झाली आहे त्या सगळ्या फसवणुकीतून न्याय मिळतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Abhijit Pote, news18 Lokmat, Pune.